नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी कोथिंबीरीची वडी. आता ही कोथिंबीरीची वडी आपण बनवणार आहोत ते म्हणजे न वाफवता आपण ही वडी बनवणार आहोत. अशी एकदम खमंग न वाफवता उ जास्तीच्या जास्त पसारा न करता अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी ही खुसखुशीत अशी कोथिंबीरी वडी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक जुडी मी इथं कोथिंबीर घेतलेली आहे. ही कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून अगदी बारीक बारीक अगदी कट करून घ्यायची आहे. होतं होईल तेवढं आपल्याला ही कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आहे आणि त्यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. आता त्यानंतर मी इथं एक बाऊल घेतलेला आहे आणि त्यानंतर एक वाटी मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. इथं प्रमाण लक्षात ठेवा, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अगदी दोनच चमचे मी इथं तांदळाचं पीठ घेणार आहे. आता काय करायचं, बेसन पीठ ज्या पा वाटीनं आपण घेतलं आहे त्याच्यापेक्षा थोडं अर्ध्या वाटीला थोडंसं जास्त पाणी आपण इथं वापरायचं आहे. जास्त पाणी वापरायचं नाही, कारण कोथिंबीरीमध्ये पण पाणी थोडंसं असतं, त्यामुळे आपण पाण्याचा वापर इथं जास्त करायचा नाही. अगदी पिठापेक्षा थोडंसं कमी आपण इथं पाणी घेणार आहोत. आता हे पाणी यामध्ये ॲड करून या पद्धतीने आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये लसूण पाकळ्या, चार पाच मिरच्या आणि जिरे वाटून आपण याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता त्यानंतर मी इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यात दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि आपण मिरची, लसूण आणि जिरे याचे जे वाटण केलं आहे ते वाटण या तेलामध्ये टाकायचं आहे आणि मस्त असं हे वाटण आता भाजून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं भाजत आल्यानंतर आपण लगेचच यामध्ये काय करायचं आहे, ही जी कोथिंबीर आपण कट करून घेतली होती ती कोथिंबीर यामध्ये टाकून द्यायची आहे. थोडंसं टा कोथिंबीर आपण उलतपालत करणार आहोत आणि त्यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण हे मिश्रण परतवून घ्यायचं आहे. आता परतवून घेतल्यानंतर आपण यामध्ये तीळ टाकणार आहोत. तीळ तुम्ही वरून वडीला देखील लावू शकता आणि यामध्ये पण टाकू शकता. मी यामध्ये दोन चमचे तीळ टाकलेलं आहे. आता काय करायचं, जे आपण पिठाचं जे बॅटर तयार केलं आहे ते बॅटर यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता टाकायचं आणि पूर्ण असं थोडं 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 आपण पूर्ण हे हलवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथं गॅस अगदीच म बारीक ठेवायचा आहे. गॅस अगदी मंद ठेवून आपण हे जे बॅटर तयार केलं होतं पिठाचं ते त्यामध्ये टाकायचं आहे आणि या मिश्रणामध्ये कोथिंबीरीचा जो मसाला तयार केला आहे आपण त्या मसाल्यामध्ये पूर्ण हे बॅटर आपण हलवून घ्यायचं आहे. थोडं थोडं अगदी आपण हलवून याला पूर्ण छान असा एक घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, एक हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे, म्हणजे हे पीठ शिजलेलं आहे. आता एक ताट घेणार आहे, त्या ताटाला थोडंसं तेल लावायचं आहे आणि त्या ताटामध्ये हे मिश्रण पूर्ण काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता की हे गरम गरम असतानाच हे पीठ आपण लगेचच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता मी इथं काय करणार आहे बघा, म मला थोड्याशा वड्या ह्या जाडसर हव्या आहेत, त्यामुळे मी ताटामध्ये पूर्ण पसरलेल्या नाहीत. व्यवस्थित अशा थोड्या थोड्या आपण इथं काय करायचं आहे, पसरायचं आहे. इथं पसरताना पाण्याचा वापर करायचा नाही. वरून थोडासा मी इथं तीळ टाकलेला आहे आणखीन, आणि नंतर आणि हे व्यवस्थित हे तीळ लावून घेतलेलं आहे आणि छान असं आपण हे वडींसाठी सेट करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता बघा व्यवस्थित असं छान असं सेट झालेलं आहे. एक दहा पंधरा मिनिटांनंतर आपण काय करायचं, हे ताट पालथं टाकायचं आहे एका पाटावरती आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता कुठेही चिकटलेले वगैरे नाही, व्यवस्थित असं हे वडीसाठी सेट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, एका चाकूने व्यवस्थित अशा ह्या वड्या आपण कट करून घ्यायच्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता बघा तुम्हाला जेवढी साईज हवी आहे तेवढ्या साईजमध्ये तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता, तुम्ही बघू शकता. आता बघा इथं व्यवस्थित अशा ह्या वड्या कट झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता की मस्त असं टेक्स्चर आलेल्या ह्या वड्या बनलेल्या आहेत, तुम्ही पाहायचं आहे. आता काय करायचं, आता आपण ह्या वड्या तळून घेणार आहोत. आता त्यातल्या थोड्या वड्या मी बाजूला ठेवलेल्या आहेत अशाच खाण्यासाठी आणि थोड्या तळून घेतलेल्या आहेत. तळण्याचा व्हिडिओ माझा इथं झालेला नाही, थोडासा मोबाईलला प्रॉब्लेम होता त्यामुळे तळण्याचा व्हिडिओ इथं डिलीट झालेला आहे. त्यामुळे तुम्ही इथं पाहू शकता की मी इथं थोड्या वड्यात व तळून घेतलेल्या आहे. एक वडी तुम्हाला मी इथं मोडून दाखवत आहे. बघा मस्त आणि खमंग अशी ही वडी बनलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी यातल्या वड्या काय केलेल्या आहेत, थोड्याशा तळलेल्या आहेत, थोड्या मी तशाच खाण्यासाठी ठेवलेल्या आहेत. तशाही ह्या इतक्या सुंदर आणि भन्नाट लागतात, चवीला देखील अगदी भन्नाट अस लागतात. बघा तुम्ही इथं पाहू शकता दोन्ही प्रकारच्या इथं वड्या तुम्ही पाहू शकता. तुम्हाला कुठली वडी आवडते ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.